चोरी करणारे दोन चोरटे जेरबंद करून अंबड पोलीस ठाणेकडील चोरीचा गुन्हा उघडकीस. दिनांक 5/4/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट-2 कडील अधिकारी अंमलदार हे चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असता सह पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही दिवसापूर्वी दुपारच्या सुमारास पांढऱ्या रंगाच्या गाडीमध्ये शेळ्या बोकड चोरी करून घेऊन जातात. ही चोरी तोहिद खाटीक आणि मणी बहादूर यांनी केली असून ते मारुती स्विफ्ट गाडीमध्ये बसून बालभारती लेखानगरजवळ इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 2 सिडको नाशिक या परिसरात फिरत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून सदरची बातमी सह पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 नाशिक यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून युनिट क्रमांक 2 कडील सुहास क्षीरसागर, प्रेमचंद गांगुर्डे, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार अशांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे लेखानगर सिडको नाशिक भागामध्ये सापळा लावून पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीसह दोन इसमांना पकडून त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचं नाव तोहिद उर्फ अमन आतिश खाटीक, वय वर्ष 23, राहणार N9 PG Lekhanagar CIDCO Nashik, तसेच दुसरा आरोपी मणी बहादूर रामजस यादव, वय वर्ष 38, राहणार शिवाजी चौक सिडको नाशिक असं सांगितलं. त्यांना सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या शेळ्या बोकडबाबत विचारले सांगितले असता मागील काही दिवसापूर्वी कम्फर्ट झोनकडे जाणाऱ्या रोडवर श्री एजन्सीज पत्राच्या शेडलगत अंबडगाव नाशिक येथून शेळ्या बोकड चोरी करून स्विफ्ट गाडीमध्ये टाकून चोरी करून घेऊन गेले होते अशी कबुली देऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली 7 लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जप्त करून आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस ठाणे येथे दाखल असलेला गुन्हा नंबर 232/25 भारतीय न्यायसंहिता कलम 330(2) प्रमाणे गुन्हा उघडकीस आला आहे. सदरच्या दोनही आरोपींना पुढील कारवाई कामी अंबड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं.